ग्रामीण भागाच्या विकासासाठी महायुती प्रयत्नशील, विविध योजनांची आणि प्रकल्पांची अंमलबजावणी. आपला महाराष्ट्र हा मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, कोल्हापूर अशा मोठ्या शहरांबरोबरच खेड्यांपासून देखील बनलेला आहे. महाराष्ट्राचे सर्वाधिक क्षेत्र ग्रामीण भागामध्ये येते. शेती हा ग्रामीण भागाचा प्रमुख व्यवसाय. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर 64 वर्ष उलटून गेल्यानंतर देखील ग्रामीण भागात पुरेशा सुविधा उपलब्ध झाल्या नाहीयेत. रस्ते, वीज, पाणी अशा मूलभूत सुविधांपासून देखील महाराष्ट्रामधील प्रत्येक खेडी आजही वंचित आहेत. अशा खेड्यांच्या विकासासाठी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारनं अनेक प्रकल्प आणि योजना राबवल्या आहेत. शेतकऱ्यांना मोफत वीज योजना. महायुती सरकारनं शेतकऱ्यांसाठी राबवलेली सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे बळीराजा वीज सवलत योजना आणि या योजनेच्या माध्यमामधनं शेतकऱ्यांना वीज बिल माफी देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना कृषी पंपाची शून्य देयके प्राप्त झालेली आहेत. वीज बिलांची चिंता मिटल्यानं शेतकरी सुखी झाले. शेतकऱ्यांसाठीचा हा ऐतिहासिक निर्णय. भविष्यामध्ये शेतकऱ्यांना सौर ऊर्जेच्या माध्यमामधनं वीज देण्याची योजना असून त्यासाठी स्वतंत्र कंपनीशी करार करण्यात आलाय. दुष्काळ, अवकाळी पाऊस, वादळ, गारपीट अशा अनेक समस्यांमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं प्रचंड नुकसान होतं. उत्पादन खर्चही अनेक वेळा निघत नाही. अशा शेतकऱ्यांसाठी 1 रुपयामध्ये पीक विमा योजना महायुती सरकारनं आणली आहे. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीपासून होणाऱ्या नुकसानीची चिंता दूर झाली आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही राज्य सरकारची आणखी एक महत्त्वाची योजना. या माध्यमामधनं केवळ 10% रक्कम भरून सौर पंप उपलब्ध करून दिला जातोय. सिंचनासाठी ही हक्काची आणि स्वतंत्र यंत्रणा आहे. सौर पंपाची लोड शेडिंगची चिंता मिटली. सिंचनासाठी पूर्ण दिवस वीज पुरवठा करण्यात येत आहे. शेतकरी सन्मान निधी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकारकडनं प्रतिमहा 500 रुपये शेतकऱ्याला दिले जात आहेत. राज्यामधील महायुती सरकारनं यामध्ये स्वतःच्या 500 रुपयांची भर घालून आता शेतकऱ्याला दरमहा 1000 रुपये मिळतील अशी व्यवस्था केली आहे.
सरकारनं 18 हप्त्यांचं वितरण केलंय. महाराष्ट्र सरकारनं 5 हप्त्यांचं वितरण केलंय. शैक्षणिक सुविधांची देखील निर्मिती. ग्रामीण भागात शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देण्यासाठी मराठवाड्यात इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे उपकेंद्र उभारण्यात आलं. राज्यामधील 14 पैकी 3 शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना, धाराशिव आणि परभणी इथे मंजूर करण्यात आली आहेत. जालना इथे ITI centre उभारण्यात येत आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक आणि जळगाव इथे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होणार आहे. अहिल्यानगर तसेच जळगाव इथे पशुवैद्य पदवी महाविद्यालयाची उभारणी होणार आहे. तर नंदुरबार इथे नरसिंह महाविद्यालय उभारलं जाणार आहे. पायाभूत सुविधांची निर्मिती. ग्रामीण भागामध्ये पायाभूत सुविधांची उपलब्धता करून देताना मराठवाड्यात सोलापूर, तुळजापूर, धाराशिव रेल्वे मार्गासाठी 452 कोटी रुपये तसेच लातूर जिल्ह्यात नवीन राष्ट्रपती महामार्गासाठी 2800 कोटींचा निधी देण्यात आलाय. शिरूर ते छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड महामार्गाला मंजुरी देण्यात आली आहे. त्यासाठी 14,886 रुपये मंजूर करण्यात आले आहेत. पश्चिम महाराष्ट्रात नांदेड, बिदर आणि फलटण पंढरपूर रेल्वे मार्ग मंजूर करण्यात आलाय. लोणंद ते पंढरपूर रेल्वे लाईनचं काम प्रगतीपथावरती आहे. तर कुर्डवाडी लातूर रोड विभागाचे विद्युतीकरण झालंय आणि त्यासाठी 237 कोटी रुपये खर्च करण्यात आलाय. रेल्वेचे जाळं देखील विस्तारित केलंय. तसेच टेक्स्टाईल पार्कची उभारणी करण्यात आली आहे. अमरावती जिल्ह्यात टेक्स्टाईल पार्कसाठी भूमिपूजन करण्यात आलंय. महायुती सरकारच्या प्रयत्नांमधनं भुसावळ, जळगाव, चाळीसगाव या रेल्वे स्थानकांचा कायापालट करण्यात आलाय. जळगाव मनमाडच्या तिसऱ्या रेल्वे लाईनचं भूमिपूजन सुद्धा नुकतंच करण्यात आलंय. यासाठी 1035 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे. जालना ते जळगाव 174 किलोमीटर लांबीचा नवीन ब्रॉडगेज मार्ग तयार केला जातोय. जळगाव जिल्ह्यामधील वाघूर, हतनूर, वरणगाव आणि शेळगाव बॅरेज सिंचन प्रकल्पासाठी 4,500 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेत. चिखली ते तरसोद या महामार्गाच्या चौपदरीकरणामुळे गुजरात, महाराष्ट्र, छत्तीसगड, ओडिशा अशा राज्यांची कनेक्टिव्हिटी वाढली आहे. मुक्ताईनगर ते शहापूर बायपास महामार्गाचे 784 कोटी रुपये खर्चून चौपदरीकरण करण्यात आलंय. मराठवाड्यामधील महत्त्वाचा जिल्हा असलेल्या लातूरमध्ये रेलकोच फॅक्टरी उभारण्यात आली आहे. त्या माध्यमामधनं 15,000 रोजगार उपलब्ध करून देण्यात आलेत. वंदे भारत एक्सप्रेसचे डबे लातूरच्या मराठवाडा रेल्वे फॅक्टरी इथे तयार होत आहेत. लातूरचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मांजरा नदीचं खोलीकरण करण्यात आलंय.
समृद्धी महामार्ग विदर्भामध्ये गोंदियापर्यंत नेण्यात येत आहे. त्याचं काम देखील सुरू करण्यात आलंय. धानाला 25,000 रुपयांचा हमीभाव जाहीर करण्यात आला. बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन केंद्रासाठी 709 कोटींचा निधी देण्यात आलाय. राज्याच्या ग्रामीण भागामधील शेतकऱ्यांच्या सोयीसाठी विविध सिंचन योजनांना महायुती सरकारनं गती दिली आहे.